रेशमे, अगं मी काय म्हणते काय नाही, इकडे इकडे कुठं चापी ती?
काय?
अगं उठ, तोंडाला चव नाही, जरा पापड भाज.
मी नाही भाजीत पापड, कालच भाजले होते चांगले, गॅसवर भाजून दिले होते ना तुम्हाला बाजरीचे पापड मी.
बरं एक काम कर.
काय?
लापशी कर चांगली, घोटून नाही का चांगली कर लापशी.
लापशी करीते, शिरा करीते, पापड भाजीते, कुरडाया. का तुमच्या हिला ना चव नाही म्हणून पहिल्यापासून हाय का जिभीला हे नाही तुमच्या धीर, असं वाटत काय खाऊन काय नाही. एक काम करा, मला कापून खाता का? खाता?
तू काय?
रेश्मा आहे का घरात?
आ? हा हा, ये ना. आज कशाला आली काय माहित लय दिवसातून. दे इकडं ते बरणी ठेवा पलीकडे लपून, तिले खादाडे ठेवा, लपून ठेवा. हा आ, बस ना.
काय ग? काय म्हणते?
काय?
काय ठेवलं?
नाही, काय नाही ठेवलं. गळ्यात बघितलं.
छान आहे ना?
नवीन केलं काय?
हा, नवीन केलं.
खरं?
तुला दिसा काय?
नाक नाही नकीला भोगपाड भीतीला.
असली सोनं आहे, असले.
कधी केलं?
असली सोनं आहे, कालच करून आणलंय. हे बघ, दिसलं का?
कंपनीवाले ना त्या असली ना.
कुठं बघती ती फुगराट माहित नाही वे.
नाही, बघा ना, हात लावून बघा.
बघा बघा. हा?
दाखव.
आत्या तू
हळूच ना, तुटान.
इकडं बघू दे की नीट बघू दे, एवढी चार कोसावर बसली आणि कसं बघू?
चांगलंय ना?
आमच्या टायमाला पुतुळ्यान वजर टिकन तेन घालीत होत, आता कोणी विचारत याला?
बघा आता कोणी विचारतंय म्हणूनच करून आणलंय.
ते मला देते काय घालायला?
तुला एक नाही बाई, हे मला आणलंय करून मी.
हा. हा. ठीक आहे. माझी मैत्रिणी म्हणती आणि देते का तरी हात लावून द्यायला.
ऐक ना,
हा.
थोड्या वेळ म्हणायचं मला देवाला जायचंय.
उद्या मला देवाला जायचंय तेव्हा देशील का?
बघा ते विचार करून, आताच नाही सांगत मी.
उठव हिला, उठ.
आता थांबा ना. नाही पण चांगलं केलं बरं का. किती तोळे आहेत सगळे?
सगळे मिळून ना बरंच लय लांब आहे अगं ते.
हा. हा वय.
हा,
तिला तसा हिशोब कळत नाही पहिली ना पशे.
नाही इथून.
20 एक तोळ्याचं आहे सगळं मिळून.
हा वय.
हा,
ऐक ना रेशमी, इथून तर सोलापूर पर्यंत लांब आहे रस्ता.
20 एक तोळा. हा. रस्ता नाही, गळ्यातलं म्हणती ती लांब आहे, लांब लचक दिसत नाही का कलच तुमच्यावर
हे बघा.
दिसलं का किती लांब आहे?
हा.
आपल्याला काही सोनं नाणं नाही काय? हा आली हलवीत हलवीत.
होय, तुमच्या गळ्यातलं द्या ना थोडा वेळ, माझं आहे म्हणून सांगू द्या थोडा वेळ.
अगं ऐक, दुसऱ्याने काय सरी घातली मग काय दोरीने गळा आवळायचा काय? काय करायचं?
मी शुक्रवारी बांगड्या करणार आहे पाटल्या मोठ्या मोठ्या एवढ्या जाड. आणि तुझ्या गळ्यात नाही का काही?
सोनार
नाही अगं मी घरी सिंपल घालत असते.
बया.
हे बघ, फक्त आपली चेन घातली.
नाही पण मी लय वेळा पाहिलं तुझ्याकडे एवढंच आहे.
बरं असू दे ना, तेवढं असू दे. नकभर असलं आपलं, मुठभर असलं आपलं, हातीभर आणून दाखवायचंय काय?
तुम्ही तुमचं देत नाही का रेशमाला कधी?
हा तिचे दागिने बघितले तर तुझी पापणी अशी लावायची नाही, अशी वाचलेली राहील पापणी.
रेशमाला देत नाही तुमच्या गळ्यातलं?
कसं चकमक करीते बघा ना.
किती चमकत आहे ना.
हा हा.
रेशमी उठ, तू घरात जा आणि तिला काढून दे. माझ्या डोक्याला ताण नको करू. म्हणलं तोंडाला चव नाही आणि हे भलतच आलंय.
ए तुझी सासू काय म्हणते, मी ना दाखवायला आलते तुला.
कमून गबसा ना, दाखवायला आली बिचारी. माझी फ्रेंड आहे ती, ती माझ्या जीवाभावाची फ्रेंड आहे, माझी बेस्ट फ्रेंड आहे.
मी म्हणलं तुला बरं वाटन, ती सासू का अशी करते?
जाऊ दे, गप्पा ना.
ऐक ना, फ्रेंड म्हणती, फ्रेंड म्हणती, फ्रेंड, मग काढ ना गळ्यातलं आणि टाक तिच्या गळ्यात, कसं दिसतंय बघू.
असं थोडी नाही, नाही ते असंच म्हणतात. हा पण भारी आहे बर का.
हा भारी आहे.
हम्म.
दिलं असतं पण ते नवीन आहे ना.
हा बरोबर आहे, माहिती आहे.
येऊ का मग?
कुठं चालली आता?
ते शारदाकडे जायचं ना, तिला दाखवते ना.
हा ना,
हा
हा
दाखव तिची पण आता जळूजळून खाक होईल.
चल येऊ का?
हा हा हा, हळू हळू तुटन ते.
दाखवते. हा हा.
बघितलं का, ह्यो फक्त फुगराटपणा आपल्या समोर एवढा. ती आली तेव्हापासून मनात दाबून ठेवलं होतं रडू, असं वाटत होतं किती रडू.
अगं अगं थोबाड तोंडाचे. हा आपला काळा मणी तो भाग्याचा असतो आणि कुठं आले ते घालून.
काळा मणी असतो पण आता एक गोरमणी पाहिजे मला सगळं. मला दागिने पाहिजे आजच्या आज. तुमचं मंगळसूत्र द्या
सड काय म्हणते, साधना सुजन नकटीला झुब.
मला, माझं पाहिजे.
काय
हा हे चटाक वर घालून हिंडते मी एकच. काहीतरी आहे का माझ्याकडे सोन्याचं?
अगं उद्या भावड्याला म्हणलं तर उद्या जाऊन आणीन किलोभर.
आज पाहिजे मला, मला नाही माहित.
हा
ती बाया माझ्यासमोर एवढं फुगराट मारून गेली, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
ते असं असतंय, वस्त्र दे नाही तर माझं शिपूट दी, वस्त्र दे नाही तर माझं शिपूट दी. कुठून द्यायचं का? काही करीती.
काय बाया माझ्यासमोर शायनिंग मारून गेली आणि मी काही नाही करू शकले.
तिने टोपलं भर घातलं तर आपण काय उपली घेऊन उपनायचंय का?
काय करू
उठते कर लागशी मला. चालली तिथं अशी खावरे बेवडे खावरे बेवडे करीत का म्हणा दागिने.
आता, मलाच काहीतरी करावं लागल. माझी लई चव घातली हिने. आता सगळ्या बचत गटाच्या ग्रुपमध्ये सांगन की मी तिच्यासमोर शायनिंग मारून आले आणि तिच्याकडे काहीच नाही. नाही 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 नाही, हे आपल्याच्याने सहन नाही व्हायचं. चार बायका हसत्या ना उद्या मायावर. आताला काय कळत आहे.
अगं ए मंदा, कुठं चालली बाई?
तू काय म्हणती?
आज तर लयच बाई, लय भारी भारी घातलं बाई तू तर.
हा, केले ना ग.
कधी केले?
20 तोळेत, 20 तोळे.
बाई, 20 तोळे बाई.
आता परवा दिवशी ना, शुक्रवारी पाटल्या करायच्यात मोठे मोठे, नाही का?
बाई.
हा. मग हा का?
माझ्या नशिबात तर ते पण नाही. हा ना.
असं गळा असा जड जड झालाय माझा.
हा ना, लय भारी.
हा, पाणी पिता नाही ना, असं टोचत.
बाई, किती तोळ्याचं आहे ग?
हा, सगळं मिळून 20 तोळेत.
हा वय.
हा.
बाई, आता तर सोनं तर लय महाग झालं.
हा ना बाई.
तरी कसं काय केलं तू एवढे दागिने?
अगं बाई, पैसा कुठं घालू ते कळाना, म्हणून म्हणलं दागिनेच करून घ्यावा.
बाई, लयच हवे ते बाई तू तर.
हा मग.
आहे का नाही? आणि काय ग, एवढे पैसे तरी कुठून आले तुझ्याकडं?
बाई, माझा नवरा कमवतो तेवढा.
अयो, चोरी बिरी तर नाही केली एखाद्या धाड तर नाही नवऱ्याने?
हा. ए बाई, हे असलं काही नाही येत आम्हाला चोरी बिरी काय.
मग मग एवढे लगे एवढे?
20 तोळे तर आहेत, अजून बांगड्या करायच्या बाकी आहेत.
बाय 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 बाय, 20 तोळे म्हणल्यावर किती रुपयाचं झालं ते?
हा. किती म्हणजे गेलं लय लांब पर्यंत गेलंय ते.
बाई, आणि कानातले सोन्याचीच वाटतं.
हा मग.
Bye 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 bye, अगं धरीन कोणी तो असं घालून गेल्यावर.
नाही धरीत. तेवढ्याला मी खंबीर आहे.
हा का?
हा.
अयो, तो हे झालं काय ते काय म्हणते त्याला, ते काय म्हणते, जिम मध्ये हे करते काय?
काय ताकद आहे कोणाची अंगाला हात लावायची? काय मग जिम मध्ये दिसा ना का?
हायच बॉडी बिल्डर.
मग म्हणूनच घालून फिरते ना.
हा का?
काय होतंय तुला?
कुठं काय हो राहिलं?
मग अशी काय करते? हम्म.
पाहू राहिले बाई.
हा, पहा ना हो.
तू जाळ्यासाठीच घालती दुसऱ्याला, हे तर मला पहिल्यापासून माहिती आहे.
हे बघ. ए, मी कोणाला जळवत नाही हा.
जाळ्यासाठीच घाल.
जळवत नाही मी, माझ्याकडे आहे म्हणून मी घालते.
हा का?
हा.
मग आमच्याकडे पण आहे मग हे बघ.
कुठे?
हा काय आहे?
<laughs> दिसतंय ना ते.
आहे ना मग.
हा, दिसतंय, छान आहे.
हे पण कितीच आहे माहितीये का?
हा, असू दे, नको सांगू, नको सांगू.
60-70 हजाराचं आहे. हा, 60-70 हजाराचं आहे.
हा, माझं गेलंय 20 लाखापर्यंत.
हा का?
हा.
बाई,
चल येते मी, मी चालले शारदीकडं.
जाय.
हा.
जरा जपून जाय. काय त्या मंदीची फुगिरीन ज्या गिरी चव आली तिला, एखादा नरड दाबला तर जीव जाईल.
हाय का घरात? अशी जळून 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 खाक होईल ना आता मला बघून. लई मला दाखवत होती ना सकाळी, आता तिला कळन की माझ्याकडे तिच्यापेक्षा 2 गुण जास्त आहे. आता तिला दाखवते आणि तिला काळा पांढरा करून टाकते जाळू जाळून. सोनं. मंदा, ए मंदा, बाहेर ये ना जरा.
काय ग रेश्मा?
बाहेर तर ये.
आली तू, ये ना मग आतमध्येच. अरे वा, तू पण केले का?
बघ, सांगायची गरज पडली नाही, लांबूनच दिसत आहे. आणि ते पण एवढं.
हा, दिसतंय ना. हा ग, किती तोळ्याचं केलं तू आता?
<laughs> मी होय डायरेक्ट 50.
हा.
अगं बाई, आमच्याकडे ना लय पैसे येत, काय आहे, आम्ही फक्त दाखवत नाही. आता तसं पण माझ्या आत्याकडे पैसे आले होते जमिनीचे. माझ्या आत्या डायरेक्ट म्हणली सकाळी बघून, म्हणली ती मध्ये काय फुगिरी मारी ती, म्हणजे असंच म्हणत होती माझ्या आत्या. त्याची लय मन मोकळी.
हा ना, ते दिसलं मला सकाळी दिसलं.
हा, त्याच्यामुळं मग माझ्या आत्याने असे बंडल काढले आणि म्हणली 50 तोळे कर, डायरेक्ट डबल.
हे लय भारी केलं ग.
हात हात नको लावते, काय नवीन आहे ना.
नवीन आहे हा, पण बघू दे ना मला थोडस.
काय बघायचंय त्याच्यात?
अगं तू तर पडायला लागली, तोल जाऊ राहिले.
वजन. 50 तोळे, 50 तोळे घातलं म्हणल्यावरती चांगलं चांगलं पडन.
हा, तेच तोल जाऊ राहिले तुझे. पण मला ते हे लय आवडलं बाई तुझं.
जळूजळून फार हा, मग आवडासारखं आपल्या डिझाईन लेटेस्ट डिझाईन येतं. आणि तसं मी हटकून तुझ्यासारख्याच केल्यात बरं का.
हो.
हे बघ, ही आपली सारखीच आहे ही.
हा.
ही बघ, ही ही सारख्या केल्या कशा मला.
हो. हो.
हे बघ, हे हा बाया, ह्यो पण हार सारखाच आहे. हे बघ,
तू माझे डुप्लिकेट.
डुप्लिकेट नाही केली, हटकून केलं.
हा.
ह्याला म्हणतात हटकून, नाकावर टचून केलंय मी.
अगं हे हातात काय केलंय?
<laughs> आता बघितलंय हातात होय.
हा.
अगं हारच आहे, पण काय आहे ना, माझ्या गळ्यात टाकायला जागाच नाही राहिली, म्हणून म्हणलं चला हातात बांधू, काय फरक पडतोय. आपल्याकडे भरमसाठ पैसा आहे तसं पण गावतावानी.
मला करायच्यात पाटल्या. मी हा ना, मी पण पाटल्या करणार आहे.
तू पाटल्या करणार आहे, मी बघ आता काय करते.
तुझं कुठं काढायचंय बाई?
ते तर आहेच मला.
बाई पण हिने ना माझ्यापेक्षा जास्तच केलं. हा.
काय म्हणली का?
काय नाही म्हणले मी.
हा,
बरं चल ना, चहा करते.
चहा?
हा.
नाही नाही, चहा नको. एवढं सोनं घातल्यावरती तुला वाटतं का आता मला काहीतरी गोडधोड खायची गरज आहे?
अगं पण चहा घेतला असता थोडा.
नाही नाही.
अगं पण मी काय म्हणते माहितीये का, मला बाहेर जाताना हे तुझं हे मला लय आवडलंय, देशील ना?
हात नको लावू, काय गरज नाही बाई, मी कशाला देईन.
अगं हात चांगलेत माझे.
मी डायरेक्ट तोंडावर स्पष्ट सांगते, आपल्याकडून काय होणार नाही द्यायचं ना, आपल्याकडे मागू नको. तू मला दिलं नाही ना, मी काय म्हणलं होतं हे दी, पण तू दिलं नाही मला.
अगं तुला तसं नाही म्हणले, तुझी सासू होती म्हणून तसं नाही म्हणले मी तुला.
मग सासू बाहेर आली, चल येते मी नंतर तुझ्याकडे.
बरं ठीक.
हा, हा, हा. चल बाई, आत्याला दाखवावं लागन. आत्याकडून गपचूप पैसे घेतले ते एकतर.
अगं बाय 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 बाय, एवढं सोनं! अगं बाई, कधी गेलं एवढं सोनं?
हळू हळू हळूच, आजच केलंय.
बघ, तू नुसता हातच लावला तर हळू हळू हळू. बघ, नुसता हातच लावला तर लगे हळू हळू काय वाढून घेत होती का?
काय झालं? काय असतं माहितीये का, ज्यांच्याकडे नाही ना त्यांना काय कळायचंय सोनं काय असतं.
अगो बाई हो, आणि एवढ्या मागायच्या काळात एवढे दागिने.
तेच पैशावाल्यांचं काम आहे ते.
बघ
अहो ते काय आहे, असंच बांधलंय हातात, हे बघा ना, गळ्यात घालायला जागा नाही म्हणून हातात टाकलंय.
बाई, बघे नेहा सोनं. मग आपल्याला लागले खाली दाखायला, ते माझ्या नाव करे नाही ती मंदी.
तिच्यावाने.
आज तिने तर काय 20 तोळे केले, फक्त 20 तोळे, आणि सगळ्या दुनियाला दाखवत हिंडती. काय फायदा आहे मला सांग बरं, हाय का? मी किती केलंय? 50. मग भारी कोण भरलं?
हा, तुम्ही
भरला का नाही?
अगं बाई.
खूप.
हा, मग
बघ आपल्याला जाई ती बर का ती.
जाळीत पिळीत काय नाही जाळायचं बाय मा आता थोडी नाही. मी आपलं कोणाला भूषण की नाही दाखवत, आपण फुगरीट नाही बिलकुल. ती काय फुगिरी, काय फुगिरी, माझ्याकडे आली सकाळी, माझ्याकडे आली, मला म्हणती बघ 20 तोळे केले, 20 तोळे.
हम्म. हम्म. अयो. हा का?
मा डोकं फिरलं, मा डोकं फिरलं.
हम्म.
तसंच मी लगेच दुकान गाठलं.
बघ.
माझ्या आत्यानी मला पैसे दिले, मला म्हणली हे घे, आमच्या जमिनीचे पैसे आले होते.
हा. हा वय किती आले ग रेश्मा?
मग ते सांगायचं नसतं, सगळ्याच गोष्टी सांगत हिंडल्यावर कसं व्हायचं.
आता दागिन्याचं सांगते मग.
मग मी काय केलं माहितीये का, लगेच लगेच नगरला गाठलं आणि लगेच एवढं सोनं 50 तोळे हळू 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 नाजूक आहे, आजच केलंय.
या लय जड आहे बाई, लयच भारी सोनं आहे. या काय मी हिच्या घरी डाका टाकायला रात्री.
प्युअर सोनं,
<laughs>
प्युअर सोनं केलंय, सोपं नाही. तसं आपण फुगरीट नाही, म्हणजे आपल्याला कोणाला एक शब्द आपण फुगिरीचं बोलत नाही, कोणी बघितलं तर आपलं तेवढंच.
हम्म. हा बरोबर आहे.
हा,
तेवढीच फुगिरी तुला पण नको का तिच्यासारखी? हम्म?
ही मला टोमणे मारू राहिली काय?
त्या मंदीसारखी फुगिरी नको का?
वाटत तर तसंच आहे.
अगं येडे, तू तिची मैत्रीण नाही का माझी मैत्रीण नाही?
दोघांची मैत्रीण आहे, आता हिची पण मैत्रीण आहे.
हा हा हा, दागिने आले ना तिच्याकडे म्हणून झाली तिची मैत्रीण आहे ना.
तुम्ही दोघी भांडू नका, मला समजतंय तुम्ही का भांडणं करताय.
बरोबर आहे. हा मग आहे.
बरं चला येऊ का मी, मला खूप काम येतं.
अयो.
बाय.
अगं नेहा ऐक ना, तुझ्याकडं नाही माझ्याकडं नाही, हे बघ तुझ्याकडे ते दोन पळ्या, माझ्याकडे याच गुंगरावाने एवढं. अगं या दोघींकडे पैसे आले तरी कुठून? हा
काहीतरी करावं लागेल आपल्याला.
काहीतरी.
कुठून आले पण?
अगं नाही त्यांची जमीन विकल्या नसत्या का नाही काही, यांना नेमकं आले तरी कुठून पैसे? हा अशा फुगिरीन ज्या गिरी मारी त्याच्या गल्लीला जाऊ राहिला इथून तिथून.
आपण ना
हा माझी जाऊ राहिली त्यांना पाहून.
आपल्याला काहीतरी करावं लागेल. आपल्याला पण नको का दागिना? बघ ते हातात किती जाड होत.
हा ना, किती जाड होतं आणि ते गळ्यातलं गळ्यातलं ते लक्ष्मी हरण ते काय काय म्हणते बघ ना, तिने ते हातात घातलं.
50 तोला. इकडे 5 तोळा नाही, 5 तोळा नाही इकडे.
इथं सोनं पाहायला भेटा ना एवढ्या मागायच्या काळामध्ये, यांना आणलं तरी कुठून? काहीतरी ना दाल में काला आहे कुछ भी तो नया.
तिकडे जाऊ आपण, ऐकतो बरोबर काय करता येईल, कस काय नाही.
हम्म हम्म. चल लावू शोध.
झाले का समाधान?
झाले आत्या, खरं मनाची माई शांती झाली, शांती, तृप्त झालाय आत्मा.
हा ना.
मग आता हे फक्त तुमच्यामुळे झालंय. तुम्ही जर मला पैसे नसते दिले, तिची मी काय जाळली असती तुम्हाला सांगते.
हा.
अशी जळत होती मला बघून. आधी तिच्याकडे गेले ना आता मी, हा आधी तिच्याकडे गेले आणि तिला दाखवून आले.
हा हा का?
झोपायची नाही रात्रभर, आता ती झोपायची नाही तिला.
तोंड तोंड कसं झालं का तिचं तोंड?
तोंड एवढूस
हा.
हा
एवढा भादाडा भरतो आणि एवढूस झालं.
हा.
मग
मला वाट मग माझी सून काय अशी तशी आहे का?
हा, माझ्यासमोर येऊन भूषण मारित होती, यात तिला भूषण दाखवलं मी.
हा हा, काय बोलली?
मग काय नाही बोलली ते सांगा. आम्हाला म्हणती दाखव किती मोठं मंगळसूत्र येतं, दाखव, हे मला देशील का? म्हणलं कशाला देईन मी आता. हा म्हणजे आता लगेच मला मागायला लागली, लय शानी आहे ती, लगेच माझी डिझाईन आवडली. म्हणते एवढा जळाव कशाला पण माणसाने एखाद्यावर. हम्म?
आणि काढून तर नाही घेतलं एखादं?
नाही, कशाला काढून घेईन. कोणी ऐकलं काय आपलं?
कोण होत कोण नाही. ऐक ना, ते म्हणतात ना, श्रीमंत आली तर लाजू नये, नाही काय गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंत आली तर माजू नये.
हा, आणि श्रीमंती आली तर माजू नये.
हा, तिला दाखवलं का झटका?
हम्म. आता काय करते, थोड्या वेळाने अजून एकदा जाते, नाही तर तीच येणार आहे माझ्याकडे.
हं.
बघा तुम्ही, लिहून देते तुम्हाला.
ती लाल लाल साडी नाही का तुझी, त्याच्यावर घाल, अजून जकात दिसशील तू.
ती कशी. हा. तेच जाळू जाळून तिला खाक करते.
हा
आता काय करते, महाग महाग साड्या घालते अजून.
हा, परत यायचीच नाही दारात.
हम्म. द्यायचीच नाही.
हा.
नाही तर
बरी अजून एकदा चक्कर मारून ये तिच्या थोबाडावर, नाही तर नको जाऊ रेशमी, नजर बिजर लागण तुला, आधी चक्रा येत्यात.
कमून.
अगं नेहा, तिच्या सासूने ना तिला खरं सोनं केलं म्हणून एवढे हवा उडत होती ती, जागिरी फुगिरी कशी मारत होती पाहिलं का? आपल्याला जायचं होती.
सोनं केला
हा बघ ना कशी दोघींच चाललं गुलू गुलू.
आपल्याला नाही.
बघ ना बाई,
जाऊ दे,
म्हणून तर उडत होती हवेत हवेत उडत होती मॅडम.
जाऊ दे, चाल, आपल्या नशिबातच नाही.
चल आपलं नशिबात फुटक.
आता एवढं काढावं हातातलं.
हातात घातलंय पायात घालायचं.
काय चाललंय?
काय नाही, बसलोय.
हा का?
हम्म.
बरं ऐका ना,
हा आता तुम्हाला सांगते,
हा हा, सांग ना.
तुम्हाला सांगू राहिले, मी आज आहे ना चिकन बिर्याणी बनवणार आहे. या मग रेशमा तू पण.
आम्ही मटन बिर्याणी बनवणार आहे संध्याकाळी.
चिकन कुणी खावा?
आता आम्ही 50 तोळे घेतलंय ना, आता तू कसं 20च घेतलंय.
हा,
आता हळू.
ठेव तिकडं.
मी म्हणलं येताना खायला, म्हणून म्हणलं आता सगळ्यांना करावा बनवावा.
चिकन कुणी खावा? चिकन नाहीच खात आम्ही, ते फुसका माल.
हा, आमचा चांगलं आहे, आमच्याकडे कसं शेतीचा
पण
कडक
पैसा आहे, है की ना आता?
हा
कडक
कडक नोटा सारखा.
तेवढं आहे. बरं मग मी येऊ का तुमच्या इथं खायला?
हा,
आमला उशीर होतो करायला, तवर झोपती तू.
मग मी झोपल्यावर करताना खाता.
तसं पण आता तिला लई लागत खायला, बरं झालं असं सांगितलं.
मी उठन ना त्यावेळेस, आवाज द्या ना मला.
झोपेतून उठून खायला काय भूत बीत आहेस का काय? होय.
माय तर काय
अगं बया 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 बया, लय भारी घातले ना.
आली हे बघ ना, परत बघायला आले वाटत.
अगं
आली बाई टाळ्या वाजवाय.
नेहा.
अगं हिला काय झालं?
बया आले हवेत उडत होत्या दोघीची दोघी.
हवेत म्हणजे 50 तोळे केलं म्हणल्यावर हवेत नाही तर कुठं होय ग?
मग काय, मी तोळे केलेत.
हिने 20 केलंय.
हा
हा, हवेतच एकदम.
पण तसं पण भारी कोणाचं आहे, माझंच एक नाही हिच्यापेक्षा.
हा, लय भारी आहे.
कारण की मी शेवटी ना म्हणजे त्यांना म्हणलं प्युअर म्हणजे प्युअरच करा एकदम.
प्युअर एकदम 24.
हिने तरी 18 कॅरेटचं केलंय, मी डायरेक्ट 22 कॅरेटच.
मी
अगं बाय, 24 आहे का 22 आहे दोन नेमकं ते?
24 मध्ये डिझाईन नाही बनत.
24 24.
अय्यो.
मला पाटल्या करायच्यात आता.
हा का?
हा.
बेंटेकच्या बेंटेकच्या.
रेशमी, हा माहित पडलं काय?
बया, ह्यांना तर माहिती नाही ना पडलं हे बेंटेक्सच आहे म्हणून.
अगं bye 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 bye, सोनं केलं म्हणता, बेंटेक्सच घातलं तुम्ही दोघींनी पण. हा, आम्हाला शेजारच्या रत्नानं सांगितलं ना, दोघींनी बेंटेक्स घातलं म्हणे ताई. आणि हिला आम्हाला रातभर झोप नाही, आम्हाला अन्न गोड लागाना, आमची झोप हरवली तुम्ही दोघींनी. हिला तर चक्रा येऊ पडत बिचार लेकरू, किती चुकलं बघ ना, किती चुकलं. हा, हे घातलं म्हणून हे असं सोन्याचं म्हणता.
कशानी?
हा?
सोन्याचंच आहे मग ते.
हा, हा.
गळा जड पडलाय सोन्याचं हे.
हा मग
हा.
गळा जड पडला.
हो, चल चल.
चल बर सोनाराची इथं घेऊन ते सोनं. चल चल करती. अगं काय फसवायला तुम्हाला काय लाजा पाहिजे दोघींना जरा.
अगं बया, अगं बाई, लाज कशाला काढते माहित सुनाची तू?
हा? मग असं लोकांना फसवायचं, सोन्याचं घातलं, एवढं तोळ
हा
आत्या लय बानाना करू.
केलं, हा हे असं.
अगं सोन्याचं घालू नाही तर मोन्याचं घालू.
पण आम्हाला कशाला हे करायचं मग तुम्ही आत्या?
अगं बाई, तुला काय करायचं होतं? तू नत्तीचा नकडा न पायात झाकडा ते करायचं होतं तू.
अगं बयो बयो, म्हणून लोकांची जाळीत होय,
त्यांना खपानाच आहे ना म्हणून बेंटेक्सचं म्हणून राहिल्यात.
हा
तेच
हा,
पोटात का दुखायला लागलं तुझ्या?
म्हणलं खपा नाही.
म्हणून लोकांची जाळीत होय तुम्ही दोघी कोण दोघी. हा, आमची जाळीत.
तुम्ही का जाळून घेता? तुम्ही
हा,
हा
का हाताने जाळून राहिल्यात?
अगं एक नंबरच्या खोटारड्या आहे दोघी, सगळं बेंटेक्स माल घातल्या.
पण तुमच्या कमून पोटात जळत आहे होय.
जळलंच ना मग असं खोटं बोलल्यावर.
हा शेवटी बोलून दाखवलं का नाही? म्हणलं झोपा याय नाही आम्हाला.
हो बरोबर बोलली, बरोबर बोलली.
म्हणली का नाही झोपा याय नाही. हा इथं 10,000ची साडी घातली मी, सोपं नाही गळ्यातला बघितलं का?
ही पण असं होलसेलच्या दुकानातली. हा
ऐक ना, ऐक ना, झोप येत नव्हती तर झोपेची गोळी खायची आणि गणफडी घ्यायची.
हा, मग नाही आली ना, नाही आली ना झोप. हे असं पाहून, हे असं पाहून तर नाही आली झोप.
है ना? हा.
तेच म्हणलं शेजारच्यांचं कुठं दाखवतोय आणि दिखाव असं बाया कशाला झोप येईन होय.
हा. बरे नाही जुलाब झाले.
घातलं बँटेकचा
है ना?
लगेच हव्यात.
काय प्रूफ आहे बाया?
हा, काय प्रूफ आहे बाई?
तिचं काय राखीट उडत काय?
आम्हाला ना, आम्हाला ते शेजारची रत्न आहे का, तिने सांगितलं त्या मंदीचं आणि त्या रेशमाचं अजिबात काय ऐकू नका म्हणे, बँटेकचं घालतात म्हणे, बँटेकचं.
लाव वर फोन लाव तिला, लाव फोन, फोन लाव.
खरं आहे का खोटं आहे का?
कोणची ती रत्नी फतनी आणि माझ्या पुढं तिला.
आणि पुढं अगं बाय बाय, पित्ताळ
हे
फोनाला लय माहित आत्या.
उघडा पडला ना पित्ताळ,
हे
कसं
त्याच्यामुळं.
अगं पित्तळ नाही, पित्तळ आधी तुझं उघड पडलं बघ कशी घाली ती, एकच घाली ती हे
हा, पित्ताळ उघडा पडला. हा हा, माझा उघडा पडला, माझा उघडा पडला. ए बघ ना कसे आहेत.
कसं तोंड करीत कसं बोलत
बघ ना.
तिने 100 रुपयाचं घातलंय, हिने 50.
हा, हे सोन्याचं आहे,
हे
आम्ही असं म्हणलं पण नाही फुगिरीन जाहीर हे अजिबात नाही आमची.
हे सोन्याचं आहे आमचं, तुमचं सारखं नाही नकली घालतो आम्ही बिलटेस.
हा मग बँटेक
अगं बाया प्रूफ कर चल.
अगं पण ऐक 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 ऐक, तुमच्या झोप येऊ देऊ नको.
या पण बाजारीच असं बँटेकच.
ऐक ऐक, असू दे असू दे,
बाय आत्याच्या गळ्यातला हात
अयो,
हात नको लाव.
लावायचा.
मी आहे ना आत्ताच्या आता दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करते.
हा कर.
कर.
चल का नाही फोन करते मी.
लईच नाचायला लागली.
हॅलो.
हा, बोल ना.
अगं रत्ना, हे, रेश्मा आणि ही मंदा तुझ्या दुकानात आलते ना का? तू कामाला आहे तिथं?
हो, आलते ना.
किती नेलं का त्यांनी सोनं सांग यांना.
अगं सोनं काय बँकेच नेलंय.
हा ना?
हा.
हा हा, कितीच घेतलं का?
7,000च.
हा का?
7,000च.
7,000च ना अजून?
10,000च घेतलं.
हा का?
हो.
हा, ठेवू का ग?
ठेव मग.
बरं झालं तू पोल खुलली आहे दोघींची नकट्यांची.
उठ, चहा कर मला.
अगं परत आहे ना तुम्ही दोघी असं लोकांना जागिरी फुगिरी काय करू नका आणि हवेत उडू नका. चल का नाही आपलं आम्ही याचे ना याच्यातच खुश, असं बेंटेक्सचं नाही घाल.
तू तर लय सकाळी नाचत नाचत आली, 20 तोळ्याचं केलंय म्हणून.
तुम्ही नाही का 50 तोळे केले? हा? दिसतंय ते 50 तोळे. हं?
तुझं दिसतंय 20 तोळे. आत्या उगाच 10,000 गेले बा, भूषानी 10,000 गेले.
तुलाच लय पडलं.
चव गेली तर गेली वेगळी, त्यापेक्षा एक घालून हिंडत होते ते चांगलं होतं. बायका एवढं नाव तर नव्हतं ठेवत, पण आता सगळ्या थुकत मायावर, म्हणतात लई फुगरट गाठीची.
हा हा, पाय धो म्हण सकाळ्या केवड्याच्या. उठ, चहा ठेव मला, डोकं उठलं.
10 गेले.
हा.
10 फुगिरी फुगिरी 10,000 गेले बाया, 10 साड्या आल्या असत्या.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.